गरजू दृष्टीहीन व्यक्तींच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वितरण व अंध दाम्पत्य विवाह सोहळा संपन्न. The Blind Welfare Organisation India Nashik आयोजित गरजू दृष्टीहीन व्यक्तींच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वितरण व दोन अंध दाम्पत्य, त्यापैकी एक आई वडील नसलेले अशा दाम्पत्यांचा विवाह सोहळा श्रीकृष्ण लॉन्स, नाशिक, पुणे रोड, बोधलेनगर येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या ठिकाणी गरजू दृष्टीहीन व्यक्तींच्या पाल्यांना मोफत शैक्षणिक साहित्य तसेच दोन अंध दाम्पत्य यांचा संपूर्ण विवाहाचा खर्च Lions Club Corporate Nashik, Lions Club of Nashik Star, Maratha महिला मुद्रा मंडळ, बँक ऑफ महाराष्ट्र, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आला. तसेच कार्यक्रमाला आलेल्या अंध दाम्पत्य यांच्या परिवाराला आणि उपस्थित अंध बंधू भगिनींना खास जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आली. संपूर्ण कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडण्यासाठी अरुण बारसकर, अध्यक्ष, ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशन, श्रीमती कल्पना पांडे, मानद अध्यक्ष बी डब्ल्यू ओ, विजया डबे, खजिनदार बी डब्ल्यू ओ, राजूभाई व्यास, विश्वस्त B W O, Shrimati Holkar madam, Shrimati Kalantri madam, Jyotsna Kamble madam, Mumbai लक्ष फाउंडेशन, अभिलाषा पाटील, पूनम कात्रव, मनीषा लड्डा, रत्नमाला चांडोळे, अध्यक्ष लॉन्स क्लब नाशिक स्टार, अजय सानप, अध्यक्ष लायन्स क्लब नाशिक कॉर्पोरेट, नंदकिशोर लाहोटी, माजी अध्यक्ष लायन्स क्लब यांच्यासह कचरू जयराम बागुल आणि अशोक भाऊ अहेर, सरपंच मोढाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांच्या वतीने देखील अंध दाम्पत्य वधूवरास संसार उपयोगी वस्तू देण्यात आले.
आज ब्लाइंड वेलफेअर असोसिएशन यांनी अंध अ, जोडप्यांचा विवाहाचा कार्यक्रम आयोजित केला होता. दोन अंध व्यक्तींचे जोडप्यांचं व अ, शिष्यवृत्ती देण्याचा अ, कार्यक्रम होता. यामध्ये लायन्स क्लब ऑफ नाशिक कॉर्पोरेटतर्फे त्यांना या सेवा कार्यासाठी योगदान देण्यात आले. तसेच विविध अ, सामाजिक संस्थांनी पण या कार्यक्रमाला योगदान दिले. कार्यक्रम खूप छान झाला व विवाहित जोडप्यांना वैवाहिक जीवनाचा मी अ, शुभेच्छा देऊ इच्छितो व असेच सेवा कार्य आमच्या लायन्स क्लब नाशिक कॉर्पोरेटतर्फे करत राहू, हीच ग्वाही देतो.
आज Lions Club of Nashik Corporate यांच्यातर्फे या ठिकाणी दोन दृष्टीहीन अंध बांधवांचा जो विवाह सोहळा संपन्न करण्यात आला, त्यापैकी एका जोडप्याला लायन्स क्लब ऑफ नाशिक कॉर्पोरेटनी पूर्णपणे योगदान दिलेलं आहे, ज्यामध्ये त्यांचे कपडे लत्ते, संसारोपयोगी भांडी कुंडी, गाद्या गिरद्या, त्याचप्रमाणे त्यांच्या लग्नाचा खर्च, मनी मंगळसूत्र, कपडे लत्ते इत्यादी सर्वांचं योगदान लायन्स क्लब ऑफ नाशिक कॉर्पोरेटतर्फे देण्यात आलेलं आहे. यामध्ये लायन्स क्लब ऑफ नाशिक कॉर्पोरेटच्या सर्व सदस्यांनी तन मन धनानी याला सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे या जोडप्याला पुढील दोन महिन्यासाठी अन्न पुरवठा म्हणजे त्यांना रोजच्या ग- दैनंदिन गरजेसाठी जे लागणारं अन्न आहे त्याच्यासाठी सुद्धा किराणाचं एक किट त्यांना देण्यात आलेलं आहे. या सर्व वस्तू या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहेत.
मी अरुण भारसकर, अध्यक्ष ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशन. आज आम्ही इथे दोन अंध दाम्पत्यांचा विवाह लावला. केवळ औपचारिकता किंवा आम्हाला कोणी कौतुक करावं या दृष्टीने न लावता अगदी जे सोपस्कार असतात विवाहाचे ते आम्ही पूर्ण केले. उद्देश हाच आहे की अंध व्यक्ती एकदा जन्माला आला की कुटुंबात अनेकदा त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि तो जरी अंध असला तरी तो एक माणूस असतो, त्याला हौस असते, मौज असते आणि ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने आज आम्ही हे विवाह आयोजित केले. त्याकरता लायन्स क्लब कॉर्पोरेट आणि मराठा मुद्रा मंडळ या संस्थांचं आणि अन्य लोकांचं आम्हाला जे योगदान मिळालं त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि असेच उपक्रम आपण भविष्यातही करू.
मी कचरू जयराम बागुल, अरुण भाऊ संस्थेचे अध्यक्ष आहे आणि लावटे सर खूप यांनी जी समाजाकडे बघताना मदत केली, मी त्यांचं आधी द अभिनंदन करतो. का दादांना तुम्ही जे हे अंध आणि अपंग मुलांना जी मदत करतात, त्यांचं लग्न करतात आणि अंधांकडे घरातला कुटुंब, माझा पण बंधू अंध आहे, पण काही लोक अंधाकडे बघताना थोडं वेगळ्या दृष्टीनं बघतात, पण ह्या दोन्ही दादांनी संस्थांनी आणि यांच्या सहकार्यांनी जे अंध लग्नाचा विवाहासाठी जी मदत केली आणि समाजात ग्रामीण भागातून लोक येणार त्यांना ते दावून दिलं का अंध काय करू शकताय. तर मग दादांना का जे दादांनी काम केलं आपण प्रत्येकाने लक्षात ठेवावं आणि गोरगरीब अंधांना दोन बोटांनी मदत करावं, त्यांचे शिक्षण. आता हे अनाथ मुली आणि त्या दादांनी मला त्या मुलीचा मामा बनवलं. भविष्यात माझा अजून मुलीचा मामा म्हणून मी कुठं स्टेजवर गेलो नाही, पण ह्या दादांच्या सहकार्याने तुमच्या सर्वांच्या प्रेरणाने जे आपल्याला मामा म्हणून त्यांना स्थान दिलं, तर मी सर्व त्या संस्थेचं अभिनंदन करतो आणि असंच काम करत राहा. आणि जे पत्रकार दादा तुम्ही जे काम करतायत हे समाजाचं पंचवीस टक्के म्हणून काम करतायत, तुम्ही जर हे मोठं काम केलं तर जगात मोठं काम होईल आणि तुमचा सर्वात मोठा वाटा पत्रकार परिषदचा असतो. म्हणून तुम्ही ही बातमी जर पूर्ण महाराष्ट्रात भारतात जर पसरली तर तुमचं कौतुक मी करेल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी अरुण भारसकर, अध्यक्ष ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशन. आज आम्ही इथे दोन अंध दाम्पत्यांचा विवाह लावला. केवळ औपचारिकता किंवा आम्हाला कोणी कौतुक करावं या दृष्टीने न लावता अगदी जे सोपस्कार असतात विवाहाचे ते आम्ही पूर्ण केले. उद्देश हाच आहे की अंध व्यक्ती एकदा जन्माला आला की कुटुंबात अनेकदा त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि तो जरी अंध असला तरी तो एक माणूस असतो, त्याला हौस असते, मौज असते आणि ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने आज आम्ही हे विवाह आयोजित केले. त्याकरता लायन्स क्लब कॉर्पोरेट आणि मराठा मुद्रा मंडळ या संस्थांचं आणि अन्य लोकांचं आम्हाला जे योगदान मिळालं त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि असेच उपक्रम आपण भविष्यातही करू.
आमच्या मुद्रा मराठा महिला मंडळातर्फे आज हे सोळावं ल- जोडप्याचं लग्न आम्ही लावत आहोत. मला सांगायला असा आनंद होईल की आम्ही फक्त आमच्या मुद्रा मंडळात फक्त हा प्रस्ताव ठेवला की आमचं अख्खं मु- मुद्रा मंडळ हे घरचं लग्न असल्यासारखं धावपळ करून आम्ही सगळी खरेदी करतो आणि आमच्या मुला मुलींचं लग्न असल्यासारखे आम्ही सगळे इथं धावून सगळं कार्यक्रम सादर करतो. आणि मला आनंद वाटतो की आपण एका अंध जोडप्याच्या लग्नाच्या याच्यात आम्ही स- काहीतरी आमच्यातर्फे सहकार्य स- करू शकलो आणि समाजात एक वेगळा आमचा काहीतरी पायंडा निर्माण केला आणि समाजाने पण असंच आमच्यासारखं पुढे येऊन अंध बांधवांना नेहमी मदत करावी अशी मी समाजालाही विनंती करते. आणि आमच्या मुद्रा मंडळातर्फे मी सर्व मुद्रा म- भगिनींचं एकदा मी आभार मानते की तुम्ही हा लग्न सोहळ्याला सगळ्यांनी सहकार्य केलं आणि लग्न सोहळा पार पाडला, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. आणि ब्लाइंड ऑर्गनायझेशनला पण मी डायरेक्टर आहे, त्यामुळे मला दोन्ही संस्थांची जबाबदारी भारसकरांनी मला ब्लाइंड ऑर्गनायझेशनचं पण डायरेक्टर बनवलेलं आहे, तर मला दोन्हीही भार मी सांभाळून हे लग्न पार करू शकते याचा मला खूप स्वाभिमान आहे आणि आनंद पण होत आहे. पुढील भ- जोड जोडप्यांना भावी आयुष्यासाठी आमच्या मुद्रा मंडळातर्फे शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते.
विजयाताई पण आली पाहिजे. हा हा राहा राहा, तुम्ही उभे राहा. नमस्कार. सुरू झालं का? नमस्कार, मी कल्पना जगदीश पांडे, ब्लाइंड ऑर्गनायझेशन वेलफेअर मानद अध्यक्ष आणि माझ्या बरोबर आहेत विजयाताई मराठे, आमच्या कोषाध्यक्ष, अरुण भारसकरजी अध्यक्ष. आज आमच्या ब्लाइंड ऑर्गनायझेशन तर्फे लायन्स क्लबच्या माध्यमातून छोट्या विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकांचं वाटप व स्कॉलरशिप देण्यात आलं. तसेच लायन्सचा आमचा जेंट्सचा जो ग्रुप आहे त्यांनी सुद्धा आमच्या बरोबर येऊन मुलांना स्कॉलरशिपसाठी ज्यांनी शिक्षणामध्ये दहावी बारावी चांगले मार्क्स मिळवले त्यांना चेक देण्यात आले आहे. तसेच मुद्रा मराठा महिला मंडळाने आज एका जोडप्याचं लग्न लावून तिथेच न थांबता त्या त्यांच्या संसारासाठी ज्या काही वस्तू लागतात त्या सर्व वस्तूंची उपलब्धता करून, तसेच लायन्स क्लबने सुद्धा अजून एका जोडप्याचं लग्न लावलंय. आज अनेक वर्षापासून आम्ही ब्लाइंड ऑर्गनायझेशन वेलफेअर संस्थेच्या माध्यमातून अंध जोडप्यांचं लग्न लावून त्यांच्यासाठी छोटासा रोजगार सुद्धा उपलब्ध करून देत असतो. आज या श्रीकृष्ण लॉन मध्ये बोदले काकांनी जी काही आम्हाला ही सुविधा उपलब्ध करून दिली आणि सर्व पत्रकार बंधू आणि आज आज या दोन्ही परिवारांचे सर्व मामा लोक, नातेवाईक लोक इथे सगळे आलेले आहेत आणि सर्वांच्या उपस्थितीत लग्न सोहळा ब्लाइंड ऑर्गनायझेशन वेलफेअर तर्फे अतिशय चांगल्या रीतीने पार पडण्यात आलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं आयोजन सर्वांना लग्नाच्या पंक्तीचं जेवण देऊन सुद्धा अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने सनई वादक सुद्धा इथे आले होते. तर अतिशय चांगला कार्यक्रम आज इथे पार पडलेला आहे. त्याबद्दल मी आमच्या ब्लाइंड संस्थेचं, आमच्या बरोबर लायन्स क्लब जे जॉईन झालेले आहेत त्यांचं आणि मानवता ह्युमन राईट्सच्या पण ज्या ताई आलेल्या होत्या त्या सर्वांचं मी स्वागत करते. मुद्रा मंडळाच्या आमच्या प्रतिभाताई अं, होळकर या ना, सर्वांना बोलो. या प्रतिभाताई होळकरांचं मी ब्लाइंड ऑर्गनायझेशन वेलफेअर तर्फे त्या नेहमीच दर दरवर्षी आमचा मराठा मंडळाचा जो काही ग्रुप आहे ताई नेहमी पुढाकार घेऊन त्या सर्व महिलांना आणतात आणि स्वतःहून स्वतःच घरचं लग्न आहे असं त्या मुला मुलींसाठी साडी, कपडे, जोडवे, मंगळसूत्र, भांडे, गादी, ज्या काही जीवन उपयोगी वस्तू असतात अगदी घरच्या लग्नासारखी आनंदाने सर्वजण तयारी करतात. आणि असा हा लग्नोत्सव सर्व समाजासाठी ही एक चांगली अं, रचना आमच्या मुद्रा महिला मंडळातर्फे निर्माण केली जाते. म्हणून मी ब्लाइंड अध्यक्षाच्या नात्याने आमच्या मुद्रा महिला मंडळाचं खूप खूप स्वागत, अभिनंदन आणि कौतुक करते. आणि समाजाने सुद्धा यांचं हे उदाहरण घेऊन त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन असे अनाथ आणि अंध लोकांचं लग्न लावण्यासाठी आमच्या माध्यमातून यावं अशी मी सर्व समाज बांधवांना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.